ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि खासदार श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले यांचे समर्थक आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुनीलजी काटकर साहेब तात्या यांचे सातारा जिल्ह्याच्या महायुतीच्या 8 विधान परिषदेच्या विधानसभेच्या समन्वयकपदी निवड झालेली आहे. वास्तविक पाहिलं तर तात्यांचा या संपूर्ण जिल्ह्यावरती प्रचंड प्रमाणात राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा दबदबा आहे. त्यांच्या अनेक लोकांशी चांगले संबंध आहेत. तरुण असतील, ज्येष्ठ असतील, तसेच श्रेष्ठ लोक असतील, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व लोक त्यांच्यासोबत आहेत, तरुण आहेत, युवा पिढी आहे. या सगळ्यांना नेहमी त्यांचं मार्गदर्शक असताना नक्कीच या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आमच्या मते, मला तर स्वतःला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच पक्षाने जो घेतलेला हा निर्णय तो अतिशय चांगला आणि अति महत्त्वाचा निर्णय आहे. त्यांच्या माध्यमातून महायुतीची सत्ता 100% सातारा जिल्ह्यात तर प्राधान्यक्रमाने राहील, त्यासाठी त्यांची निवड झाली. आम्ही सर्वजण उदयनराजे मित्र समूहाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहोत आणि हार्दिक अभिनंदन, त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देत आहोत. असंच त्यांचं कार्य पुढील कार्यात त्यांना अधिक प्रगती हो आणि आम्हा सर्वांना त्यांचं मार्गदर्शन लाभो आणि भविष्यात पक्षाने त्यांच्या आमदारपदासाठी विधान परिषदेच्या नेमणूक करावी अशी आमची मागणीसुद्धा राहील.
कशाला रे
या निमित्तानं धन्यवाद.
हे
नुकताच आता काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांचा जिल्ह्यामध्ये आढावा दौरा झालेला आहे. तर त्या आढाव्यामध्ये निश्चितपणानं सर्व पक्षाचे म्हणजे जे महायुतीचे जे सर्व घटक पक्ष आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांशी इत्यंभूत चर्चा करून त्या चर्चेमधून जे नाव समोर आलेलं आहे ते म्हणजे आदरणीय तात्यांचं, सुनील तात्या काटकरांचं. कारण ह्याचं मूळ कारण असं आहे की जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे मित्रपक्ष आहेत, मग त्यात RPI असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, शिवसेना असेल, एकनाथ शिंदे गट, तर अशा सर्व इतर सर्व घटक पक्षांचे जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत यांच्याशी पूर्वीपासूनच सुनील तात्यांचा खूप चांगला संवाद राहिलेला आहे. निश्चितपणाने येणाऱ्या विधानसभेमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये तात्यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीचं यश महायुतीला निश्चितपणाने या ठिकाणी मिळेल अशी आशा एक या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं तात्या सर्वांना बरोबर घेऊन काम करते यात काही वादच नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीचा झेंडा गाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना बरोबर घेऊन घटक पक्षातलं आपले सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांच्यामुळं काम करायला इतकं सोपं जातं आणि निश्चितपणानं लोकसभेच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं सगळ्यांनी मिळून चांगल्या पद्धतीनं काम केलं, महायुतीतील सर्व घटक पक्षांनी सगळ्याला बरोबर घेऊन महायुतीमध्ये एकदा उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्यांना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीचा समन्वय राखून जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे महायुतीतील नेते मंडळी, मग श्रीमंत छत्रपती उदयन महाराज असतील, शंभूराज देसाई असतील, आमदार शिवेंद्रराजे भोसले असतील, मकरंद पाटील आबा असतील, महेशराव शिंदे साहेब आमदार साहेब असतील, आमचे डॉक्टर अतुल भोसले असतील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेतील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीचं नियोजन करून सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येण्याच्या संदर्भात आज जरी सातारा लोकसभेमध्ये माढा विधानसभेमध्ये आपले 2 तालुके आहेत, आदरणीय जयकुमार गोरे भाऊ असतील, रणजितदादा निंबाळकर असतील, या सगळ्यांना यांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या पद्धतीचं टीमवर्क तयार करून महायुतीला जिल्ह्यामध्ये घवघवीत यश मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण जेवढं काय जे करता येईल ते ताकदीनं आम्ही करू, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब असतील, आता ज्यांची निवड नवनियुक्त खासदार म्हणून झाले ते नितीन काका पाटील असतील, दीपकराव चव्हाण साहेब असतील, आमचे मनोजदादा, सगळेच जिल्ह्यातले पदाधिकारी प्रमुख सगळ्यांना एकत्र घेऊन म्हणजे त्यांच्याशी मी समन्वय साधून हे सगळे नेते मंडळी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली जेवढं लोकसभेला ज्या अनुषंगानं काम करता आलं आणि त्यातून ज्या काय त्रुटी राहिल्या असतील, काही गोष्टी एकत्रित करून त्यात जर बळ टाकता आलं असतं तर आणखीन वेगळ्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळाला असता. तरीसुद्धा ज्या काही उणीवा श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राहिलेल्या होत्या त्या सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांचा विश्वास संपादन करून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं काम श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या मार्गदर्शनाखाली मी निश्चितपणानं करेन. आणि हे करत असताना भारतीय जनता पार्टीतील जुने जाणते सर्व सहकारी म्हणजे तिन्ही घटक पक्षातील ज्यांनी आपलं आयुष्य पक्षासाठी वाहिलं त्या लोकांनासुद्धा म्हणजे काही लोक आता सक्रिय नसले तरी त्यांनाही सक्रिय करून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं नियोजन करून महायुतीचं जिल्ह्यातलं घवघवीत यश संपादन करण्यासाठी सगळे मिळून आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.